सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बुधगाव ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रमभाऊ पाटील. बुधगावला उप डाकघरच्या नवीन इमारतीचं लोकार्पण. उप डाकघरला अखेर आधुनिक वास्तू प्राप्त झाली आहे. शनिवार दिनांक तेरा रोजी नव्यानं बांधलेल्या पोस्ट ऑफिस इमारतीचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. मुख्य post master general Maharashtra circle Amitabh Singh यांच्या हस्ते व क्षेत्रीय निर्देशक रमेश पाटील, सरपंच वैशाली पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी प्रवर अधीक्षक डाकघर बसवराज वालीकर होते. बुधगाव उप डाकघराचं कामकाज सन एकोणीसशे आठ पासून जुन्या इमारतीत सुरू होते. काळाच्या ओघात ती इमारत मर्यादित होत गेली. दोन हजार तेवीसमध्ये सांगलीत प्रवर अधीक्षक म्हणून कार्यरत असताना रमेश पाटील यांनी नवीन इमारतीचा प्रस्ताव पुढे नेला. सरपंच वैशाली पाटील यांनीही त्यासाठी विशेष प्रयत्न केले. नंतर गोवा इथं क्षेत्रीय निर्देशक म्हणून कार्यरत असताना पाटील यांनी त्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर मुख्य पोस्ट मास्टर जनरल अमिताभ सिंह यांनी प्रस्तावास मंजुरी देऊन या प्रकल्पाला गती दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अधीक्षक वालीकार यांनी डाकघराचा इतिहास मांडला. पुढे होणाऱ्या सुविधा व नागरिकांना मिळणारे फायदे उपस्थितांना सांगितले. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अमिताभ सिंह यांनी नवीन वास्तूचं कौतुक करताना डाक सेवा जनसेवा या नवीन ब्रीदवाक्याचा उच्चार केला. भारतीय डाक विभाग सामान्य नागरिकांपर्यंत सेवा पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले. रमेश पाटील यांनी आपल्या मनोगतात बुधगाव उपडाकघराची भव्य वास्तू गावचा अभिमान आहे. प्रत्येक घरात पोस्ट ऑफिस खाते उघडण्यासाठी ग्रामपंचायतीनं सहकार्य करावे असं आवाहन केलंय. या लोकार्पण सोहळ्याला ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. नवीन इमारतीत अधिक जागा, आधुनिक कामकाज पद्धती व लोकाभिमुख सुविधा यामुळे बुधगाव उप डाकघर आता नव्या रूपात नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज झालं आहे.